वेकोलीच्या कोळसा वाहतुकीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या संतापाचा उद्रेक काल खांदला फाट्यावर पाहायला मिळाला. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वाखाली पुकारलेल्या रस्ता रोको आंदोलनापुढे अखेर वेकोली प्रशासन आणि महसूल विभागाला नमते घ्यावे लागले. सकाळी सुरू झालेले हे आंदोलन रात्री 10 वाजेपर्यंत सुरू होते. अखेर प्रशासनाने सर्व प्रमुख मागण्या लेखी स्वरूपात मान्य केल्यावरच आंदोलक मागे हटले. सकाळपासूनच विजय पिदुरकर, सरपंच हेमंत गौरकर, दिनकर पावडे यांच्यासह कुर्ली, आबई, बोरगाव, खांदला आणि शिरपूर परिसरातील शेकडो शेतकरी व गावकरी खांदला फाट्यावर जमा झाले होते. आमच्या रक्ताचं पाणी अन तुमच्या कोळशाची धूळ, आता पुरे झाला हा खेळ, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. प्रशासनाची रात्री उशिरापर्यंत मनधरणी, दिवसभर ऊन आणि त्यानंतरही आंदोलकांचा कायम असलेला उत्साह पाहून प्रशासनाचे धाबे दणाणले. पोलीस प्रशासन आणि वेकोलीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आंदोलकांशी अनेक फेऱ्यांत चर्चा केली. मात्र जोपर्यंत ठोस लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हटणार नाही या भूमिकेवर विजय पिदुरकर आणि शेतकरी ठाम होते.
क्या मतलब है? उसकी तो स्किन बर्बाद हो रही ना, बेमतलब बेवजह, क्या मतलब है? अगर वही पानी के चलते वो डस्ट बंद हो जाता और उसमें फॉगर मशीन चाहिए यहाँ पे, जो उसके साथ में जो धूल उड़ रही है ऊपर में, उसको दबाने का कोई उपाय किया गया यहाँ पे? आप कर सकते हैं, आप वो भी टैंकर लगा सकते हैं कि भाई तकलीफ न हो। अगर ऊपर वाली धूल आप यहाँ रोक देते तो खेत में जाती थी, लेकिन कम जाती थी। ये तो आपके हाथ में है ना, उसके लिए कोई भगवान नहीं चाहिए, किसी का ऑर्डर भी नहीं चाहिए। अगर सही मायने में आपको समस्या को सुलझाना है, सभी उपाय आपके पास मौजूद है, लेकिन आप पूरे ईमानदारी के साथ में लोगों का जो कष्ट है वो नहीं समझ रहे। अगर समझ रहे, समझने के बाद में नहीं समझे, ऐसा कर रहे।
मी विकास बंडू डावले, खांदला येथील शेतकरी. गेल्या सन 2023 पासून आमच्या शेताचे जे नुकसान होत आहे, त्या शेत नुकसानाची भरपाई या वाहतूक आपल्या म्हणजे कोळसा प्रशासनाने लवकरात लवकर द्यावी, यासाठी आम्ही आज इथे खांदला फाट्यावर रास्ता रोको आंदोलन केलं आहे. या रास्ता रोको आंदोलनासाठी खांदला, गोपालपूर, बोरगाव आसपासच्या जे गावातील नागरिक आहे, इथं सगळे नागरिक उपस्थित आहे. गेल्या 2023 पासून आमचा यवतमाळ जिल्हा जो कोळसा म्हणजे पांढरा सोन्याचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, आज या कोळशामुळं पांढऱ्या सोन्याचा पूर्ण काढा झाला आहे. जिनामध्ये कापूस घ्यायला तयार नाही आहे. एवढी मोठी बेकार परिस्थिती आज कोळसा प्रशासनामुळे आज कास्तकार आली आहे. यासाठी आम्ही आज रास्ता रोको, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत ही रास्ता रोको आंदोलन इथे चालू राहणार.
शेतीमध्ये बियाणं टाकल्यामुळे झाड काही होत नाही, त्याला फळ बी धरत नाही.
धरलं तर ते काही उगवत नाही, कापूस काही होत नाही.
मी खांदल्या गावची नागरिक आहे. काय आहे, आमचा गावचा पूर्ण रस्ता कच्चा असल्यामुळे डस्टमुळे पूर्ण म्हणजे जे आजूबाजूला शेती आहे त्यावर डस्ट उडतं. कापसाला पूर्ण म्हणजे काळा डस्ट उडल्यामुळे तो पूर्ण कापूस काळा होतो आणि वेचणाऱ्यांनासुद्धा त्रास होतो, त्यांना अस्थमा होतो, आजारी पडतात ते आणि त्या मालांना भाव पण मिळत नाही कापूसाला. तर काय करायचं म्हणजे नागरिकांनी? सगळे त्रस्त आहेत, सगळ्या गावातसुद्धा धूळ येतो हा आणि पूर्ण म्हणजे नागरिकांनासुद्धा गावच्या त्रास होऊन राहिला आहे. काय करायचं काय हा प्रश्न पडला आहे नागरिकांना की म्हणजे हा रस्ता दुरुस्तकरण करा किंवा काहीतरी त्यांना म्हणजे शेतमालाला भाव द्या किंवा पैसे द्या, त्यांचं जे नुकसान होऊन राहिलं ते नुकसान भरपाई द्या त्यांना. यासाठी चक्काजाम करून राहिलो आम्ही, आंदोलन करून राहिलो, रस्ता रोको.
ऑक्टोबर महिना लागला का कापूसचे वेचायला एक बाईसुद्धा येत नाही, घरची बाई इच्छा होत नाही जायची. तिथले नाही बोंड खाऊ शकत बैल, नाही बैलाला चारा होऊ शकत आहे आणि बैलाला कुठे हानी होत आहे, बैलाला किंवा माणसाला सर्वात हानी होत.
तसं किती नुकसान झालं आत्तापर्यंत असं?
आत्तापर्यंत बघा 22 23, 23 24, 24 25, 25 26, आज हे 4 वर्ष निघून गेले. 4 वर्षामध्ये एकरी 2 क्विंटल होत आहे, एकरी 10 क्विंटल व्हायचं तर आज 2 वर येऊन गेला. आज जवळपास एका वर्षात जवळपास 8 एकरा, जवळपास 8 दुणे 16, म्हणजे 16 क्विंटल कापूस होत आहे. आज जवळपास कापूस 60 क्विंटल व्हायचा तो 16 क्विंटल येऊन गेला. आज दरवर्षीप्रमाणे असा घडत घडत चालला. मग पुढं परिस्थिती कशी होईल बापू?
शरीरात जाऊन त्याचे थर साचून या ठिकाणी दुष्परिणाम होऊन लोकांना जर आपल्या जीवाशी मुकावं लागत आहे, कोळशाच्या वाहतुकीविना टारपोलिनमुळे अपघातात जीव गमवावा लागत आहे, हे परिस्थिती अतिशय गंभीर आहे आणि महाप्रबंधक या ठिकाणी आले नाही याच्याबद्दल नाराजी पोलीस विभागाला आहे, आंदोलनकर्त्याला आहे आणि लोकांच्या मनात प्रचंड संताप आहे. त्याचा उद्रेकसुद्धा नाही कधी होईल हे पण या ठिकाणी सांगता येत नाही. म्हणून लोकशाही मार्गाने जे कार्यपद्धती जर चालू असेल तर लोकशाही पद्धतीनं संबंधित विभागाने या ठिकाणी येऊन लोकांचं जे गाऱ्हाणं आहे, म्हणणं आहे, लेखी स्वरूपात आहे, ते मात्र त्यांनी सोडवलं पाहिजे.
बरोबर.
यानंतरची भूमिका काय राहणार आहे मग?
यानंतर जी आमची भूमिका हेच आहे, आम्ही माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांना कालच घोणसा जनसुनावणीमध्ये सांगितलं आहे की आपण साहेब किमान या ठिकाणी शेतपीक सर्वेचा आदेश काढा. आदेश मिळाल्यावर सर्वे जर सुरू झाला तर मोबदला मिळण्यासाठी आम्ही वाट पाहू शकतो, परंतु तुम्ही शेतपीकाचा आर्डरचा अधिकार दिला. मग त्यांनी आम्हाला बोलले होते की आम्ही लवकरच या ठिकाणी मी कारवाई करतो, परंतु काल सांगितलं आम्ही SDO साहेबाशी बोलून आलो. आयुक्त अमरावतीची या ठिकाणी VC सुरू आहे, हे VC 5 वाजेपर्यंत चालणार आहे. ते आत्ताच फोनवर सुद्धा थोडं बोलणं झालं, त्यांनी सांगितलं की 5 वाजेनंतर VC संपल्यावर मी जिल्हाधिकारी महोदयाशी बोलतोय. तो आदेश आणि वेकोलीच्या शिबिर आणि या नागरिकांच्या जे काही त्रास होता या ठिकाणी हमी, या दोन गोष्टी होत असेल. आत्ताच PWD अधिकारी येऊन गेले, त्यांनी आम्हाला सांगितले भाऊ आम्ही चालू केला आहे, त्याच्यातल्या 2-4 त्रुटी राहिल्या ते पण दुरुस्त केल्या, परंतु वेकोली आणि महसूल या दोन विभागानं महत्त्वपूर्ण प्रश्न सोडवावे, नाहीतर आम्ही इथं दिवस रात्र आमच्या न्याय हक्कासाठी, जीवन जगण्याच्या हक्कासाठी लढा आमचा इथे सुरूच राहील.
अखेर रात्री 10 वाजता मागण्यांवर शिक्कामोर्तब करण्यात आले. मान्य झालेल्या प्रमुख मागण्या: पीक नुकसान भरपाई. कुर्ली, आबई, बोरगाव, खानला, शिरपूर आणि चारगाव परिसरातील शेतांचा तातडीने सर्व्हे करून सन 2023 ते 24, 2024 ते 25 व 2025 ते 26 या तिन्ही वर्षांची उत्पन्न व बाजारभावाप्रमाणे भरपाई वेकोलीकडून दिली जाणार. 2. आरोग्य तपासणी. शिरपूर शिंदोला मार्गावरील नागरिक आणि पशुधनाची वेकोलीकडून मोफत आरोग्य तपासणी व उपचार केले जातील. 3. चाऱ्याची व्यवस्था. धूळ प्रदूषणामुळे खराब झालेल्या चाऱ्याची नुकसान भरपाई किंवा पर्यायी चाऱ्याची व्यवस्था वेकोली करणार. 4. रस्त्यांचे नूतनीकरण. चारगाव चौकी आबई फाटा ते शिंदोला हा नादुरुस्त मार्ग पुन्हा नव्याने बांधला जाणार असून आबई फाटा ते कोरपना मार्गाची तातडीने दुरुस्ती केली जाईल. 5. धुळीवर नियंत्रण. शिरपूर ते शिंदोला मार्गावर दररोज नियमितपणे फॉगिंग मशीनने पाणी मारून धूळ प्रदूषण रोखले जाईल. शेतकऱ्यांचा विजय. या यशस्वी आंदोलनामुळे शिरपूर परिसरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. हा केवळ विजय पिदुरकर किंवा हेमंत गौरकर यांचा विजय नसून हा प्रत्येक अन्यायग्रस्त शेतकऱ्याचा विजय आहे, अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. आंदोलनात दिनकर पावडे, स्थानिक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी आपल्या एकजुटीचे दर्शन घडवले.